शेअर करा आणि सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी 高举。<Okay. S 2> okay. दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतं आहे आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाश आहे त्यांच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे काल आम्ही वाटेगावमध्ये ज्योत आणण्यासाठी गेलो होतो त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला मात्र ते कुटुंब आजही उपाश आहे त्याचं आम्हाला दुःख वाटतं आहे आम्ही एका बाजूला जयंती साजरी विश्वास करतो आहे मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःख आहे ह्याचा मला फार काल दुःख झालेला आहे आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे जी। मात्र या आगामी वर्षाची ही मागणी या ठिकाणी सरकार मात्र पूर्ण करत नाही तिथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे मात्र जाणून बसून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि याच्यासाठी एका एक महिन्यात आम्ही विधानभवनावरही दिंडी नेणार आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमचं दुःख वेदना सांगणार आहोत आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला गुणाबर घेऊन आम्ही विधानभवनावर जाणार आहोत वेळप्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडं दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो अक्षय अण्णाभाऊ साठांचा सा। डॉक्टर बोला आ, आज एकशे चारवी जयंती साजरी करत असताना अत्यंत म्हणजे आनंदाचा दिवस असताना आज शंभर वर्ष एकशे चार वर्ष झाली तरीही अण्णाभाऊ पहिले वंचित होते आजही त्यांचं कुटुंब वंचित आहे ही फार खेद खेदजनक बाब आहे सरकारचं दुर्लक्ष आहे गेल्या पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस उमेद उमेद चव्हाण यांनी प्रस्ताव दिला होता यावरती आम्ही लक्ष घालून अण्णाभाऊंना भारतरत्न देऊ हे वचन दिलं होतं पण ते आज आजपर्यंत आज त्यांना पूर्ण करता आलं नाही तर या येत्या महिनाभरात आम्ही अण्णाभाऊसाठी कुटुंबांना सोबत घेऊन विधानभवनावर धडक मोर्चा काढणार आहोत आणि विधान परिषदेचं आपलं जे इलेक्शन होईल यापूर्वी जर झालं नाही तर आम्ही गावबंदी आमदार खासदार आणि जे नेते मंडळी दरवर्षी अठरा जुलैला आणि एक ऑगस्टला येतात तर त्यांना आम्ही बंदी करणार आहोत

कुटुंबाचं हाल एवढं आहे की नेते लोक नुसती येत्यात जात्यात फायदा करून घेतात पण त्याचा काहीसुद्धा उपयोग नाही व जी जीवनाचं त्यांनी रक्त केलं चव्हाणांनी पण त्याच्या यशासून आलेलं नाही तर भारतरत्न हा पुरस्कार अण्णाभावांना साठेंना दिला तरच ती कुटुंब व त्यांच काहीतरी होईल व त्याच्यासाठी चव्हाणांवर आम्ही कार्यकर्ते आमची परदेश समाजणार डॉक्टर साठे आम्ही संघ आहे व त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज मी घोषणा करतो की उमेद चव्हाण यांना भारतरत्न नाही दिला कोण म्हणते नाही दिला राहत नाही आज मी घोषणा करतो मार्गदर्शन वाढलेले महाराज यांच्या हस्ते डॉक्टर साठे यांचा सत्कार आहे आमचे समितीचे उपाध्यक्ष अमोरजी पाटोळे सर तसेच आमच्या समितीचे अध्यक्ष रायभरे साहेब यांच्या हस्ते आनंद आनंदामध्ये माहित आहे अशा पद्धतीचे जयंती साधन होते असं आम्हाला जिल्ह्यातील अनुभवा असतील राहण्यासाठी आमचे जयंत्री उत्सव समितीचे दाखवलेल्या आहेत पाठवसाहेब आहेत त्याचबरोबर आमची तिथे बाबासाहेब आहे बाबासाहेबांची फार मोठं योगदान आहे तिथे माझे त्याचबरोबर सर्व आमच्या भविष्य चव्हाण आहेत माझ्याबरोबर काही अनेक मशीर असेल आमदार असेल असेल यामध्ये सहभागी असतात खरंतर आजबाबांची जयंती आम्ही उत्साह साजरी करतो आपल्याला अण्णा साक्षीदार आहेत अनुभव तिथे अनुभव आम्हाला आम्हाला ओळख नव्हती घरा अण्णा वायका असतील आमचे मेघांजी असतील आमचे बाबासाहेब असतील त्यांनी आम्हाला अन्नाबाची करून दिली आणि मला आमच्या मनामध्ये आमच्या विचारात दोघे राहणार आहे आम्हाला आम्ही आता जयंती असल्याचं नाही मात्र उत्सवाच्या वर्षी म्हणजे वर्षभर आम्ही साजरा असतो काही काय निमित्त असतं काही सामाजिक उपक्रम असतात सर्व मंडळी आम्ही जरी वेगवेगळे असलो पक्षाचे त्याला मी विचारांना माझं एकत्र जयंत उत्सव साजरा केले असतो आणि याबद्दल मी आमचे किशोर लालबाई असतील अण्णाबाई असतील बाबर असतील यांना यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे त्याला मी मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो त्याला तर याच्यापेक्षा आहे आपले कार्यक्रम वाढले पाहिजे कुठलाही गाठपड्यांनी आमच्या अतिशय अण्णाभाऊंचा पुतळा बसवण्यासाठी मान्य त्यांचा मुदेश असेल ज्यांच्याकडनं माहिती देखील त्या पाठपुळ्यावरही यश आलेला आहे आणि त्याबद्दल मी सर्व अण्णाभाऊसाठी कृषी समिती असेल सर्व देशातला महाराष्ट्राचा माध्यम समाज असेल त्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंचा उभा पुतळा नाही असं मला वाटतं पुण्यामध्ये आहे मात्र सांगलीला नाही साताराला नाही पुन्हा पुन्हा नाही मात्र इथं गोवा कुठवा असतोय त्या कुठल्याचं सुद्धा लवकरच लवकर अनावरण व्हावं आणि त्याचं काम लगाव चांगलं राहत्याचं व्हावं अशी मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा आणि विनंती करतो आणि याच्यापेक्षा आपण पुढच्या वर्षी नियटनमध्ये कार्यक्रम चांगले आता करूया कारण त्या पुण्याचा आदर्श शेवट बाबत असतील पुणे असा जाता देणारे नाना नाहीत काही नाजार आहेत मात्र तिने आम्हाला आगावांची ओळख होती काय आनंद मला आगावांची ओळख कारण का अण्णाचा फोटो आणि अंगाबाबचं ऑफिस यायचो ऑफिस खाली होतं तिथं ते ऑफिस खरंतर युटिंग असेल किंवा महामंडळाचा इथे असेल त्याचं खरंतर उद्याने त्याला सुद्धा महाट्या अन्न साठ्यांचा पुरस्कार झाला अतिशय ते अंगा उत्सव समितीचे अध्यक्ष होते आणि अण्णाला आम्ही उत्सव समितीच्या गाडी दिली आणि अन्ना आम्ही पुरस्कारासाठी दावा करणार खरंतर हे अण्णाचं यश आहे उद्या आमच्यासाठी बालकऱ्यांच्यासाठी मंडळी अण्णाबाबचा विचार समाजामध्ये येण्यासाठी मी काम करतोय आणि अशाच पद्धतीचा अण्णांना ते पोस्ट झाला की पुन्हा आम्हाला सर्वांना तो मिळावा आणि अशी जे अपेक्षा करतो पुन्हा एकदा काल वाटेगावात आलेलो होतो अण्णाबाबांचं कुटुंब बाबासाहेब फार अडचणीत आहे त्यांनी फार दुःख माझ्यापासून व्यक्त केलं त्यांना आम्ही शब्द दिला आणला तुम्हाला यापर्यंत दुसरं निश्चितपणाला पण त्याला बाप्पाला अनुभव करावं लागेल आज तिथं आपण आता अनुधुश साधलेला असताना काल माझ्या धन्वधाराचं पाहिजे आलं तिच्या टीका तो जेवण माझा प्रश्न उभा आहे मात्र आपण आता तिच्या आजार नाही तिला कोरोकरी महिन्याला पास करणार तो टेन्शन मिळालं पाहिजे बाबासाहेब आपण प्रस्ताव काय करा दाई आणि काल बाबाने कधी आपले आठवलेला म्हणजे त्यांचा त्याच्या रुपीचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यांचे कुटुंब दुखी आहे आपण इतर जयंती साजरी करीत असताना मात्र तिच्या आलेला असू ती फार कठीण मला गोष्ट चालवली म्हणून आता या ठिकाणी मला बोलवलं माझं सत्कार नाही केला तरी चालेल त्या कुटुंबासाठी आपल्याला रस्ता यावं लागेल या ठिकाणी मी सांगेन मी जास्त काय बोलणार नाही मात्र पुन्हा एकदा सर्वांना तुमच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी मनुष्य संपून साहित्य रत्न yeah oh. oh.